आज आपण पाहणार आहोत की जे रेट आहेत, जसे रेडी रेकनरचे रेट आहेत, बांधकामाचे, जमिनीचे दर, कराचे दर, इमारत, मनोरा, मोकळ्या जमिनीचे कर, त्याचप्रमाणे पाणीपट्टी आणि आरोग्य कर व वीज कर कसे ॲप्लिकेशनमध्ये टाकायचे आहेत आपल्याला सर्वात सुरुवातीला. या इथे तुम्हाला दिसतंय की मास्टर एंट्रीचा ऑप्शन दोन नंबरला होमच्या खाली, त्यावर क्लिक करा. यामध्ये सर्वप्रथम दिलेला आहे तुम्हाला रेडी रेकनर बांधकामाचे दर, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या इथे तुम्ही टाकू शकता रेडी रेकनर बांधकामाचे दर काय आहे. सपोज मी टाकलं सहा हजार, झोपडी मातीचे सात हजार, दगड विटाचे त्यानंतर दहा हजार जे आहेत ते दगड सिम दगड विटा सिमेंटचे आणि पंधरा हजार चारशे हे आर सी सी. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला इथं वर्ष सिलेक्ट करायचं की कितव्या वर्षाकरता आपण ते असाइन करतोय ते, आणि सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर जमिनीचे दर, या इथे जमिनीचे दर हे आपल्याला रुपयांमध्येच टाकायचे. टाकताना आपल्याला इथे विभाग प्रथम सिलेक्ट करायचा आहे. विभाग आता तुम्हाला माहिती आहे की जर पर्टिक्युलर एक विभाग आहे, जसा नगरमध्ये सावेडी आहे, आगरकरमाळा आहे, हे दोन विभाग आहेत. दोन्ही विभागांमध्ये या ज्या सहा जमिनी आहेत या असणार आहेत. गावठाणातील मिळकतचे सेपरेट दर आहे, बिगर शेतीचे वेगळे आहेत, औद्योगिक बिगर शेती जमिनीचे वेगळे आहेत, हायवेवरील जमीन वेगळे आहेत, एम I D C औद्योगिक वेगळे आहेत आणि एम I D C निवासी वेगळे आहेत. ते तुम्हाला सातही वेळेस टाकायचे आहेत सात विभागांकरता. त्याचप्रमाणे डेव्हलपमेंट झोन हा एक नवीन प्रकार आलेला आहे, त्याचे रेट तुम्ही इथं टाकू शकता. ठीक आहे. मी विभाग एक सिलेक्ट केलं. गावठाणातील मिळकतीला आठशे रुपये दिले, बिगर शेतीला सातशे दिले, त्यानंतर औद्योगिकला आठशे रुपये दिले, हायवेवरील जमिनीला हजार रुपये दिले, एम I D सीला हजार रुपये, एम I D C निवासीला नऊशे रुपये आणि सेव्ह केलं. याचप्रमाणे तुम्ही एक ते सात विभागांना रेट लावून देऊ शकता प्रत्येक जमिनीला. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आहे कराचे दर. कराचे दर हे कंपल्सरी पैशांमध्येच टाकावे. जसे की जर तुम्हाला तीस पैसे टाकायचे असतील तर तीस पैसे टाकताना तुम्ही इथं तीस सिलेक्ट करा. त्यानंतर पंच्याहत्तर पैसे असतील तर पंच्याहत्तर सिलेक्ट करा. कोणीही चुकून झिरो पॉईंट पंच्याहत्तर पैसे असे टाकू नये. असे जर टाकल्यास सॉफ्टवेअर ते ॲक्सेप्ट करणार नाही. जरी ॲक्सेप्ट केलं तरी तुम्हाला रिझल्ट किंवा घरपट्टी तुमची प्रॉपर जनरेट होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही सर्वत्र पैशाचे कराचे दर हे पैशामध्ये टाकून शेवटी तुम्हाला वर्ष सिलेक्ट करायचे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. ऑलरेडी मी इन्सर्ट केलं आहे, त्यामुळे मी परत आता इन्सर्ट करत नाही आहे, कारण मी जर एकदा दर टाकले आणि त्यानुसार मी घरपट्टी जनरेट केली. परत जर मी घर दुसरे टाकले दर दुसरे टाकले तर ज्या नवीन ज्या मालमत्ता आहेत त्या नवीन दरानेच इथे तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळं मी आता सेव्ह करत नाही, कारण ऑलरेडी सोळा सतरा करता मी सेव्ह केलेले दर आहेत. त्यानंतर पुढचं आहे पाणीपट्टी. पाणीपट्टी आपले आपण यामध्ये चार प्रकारची दिली, एक खास, त्यानंतर साधारण, व्यावसायिक आणि मीटर. आता खास, व्यावसायिक आणि साधारणमध्ये आपण प्रीडिफाईंड रेट ठेवू शकतो, जसं की हजार आहे, सातशे, बाराशे. हे एकदा आपण असाइन केले की मालमत्ता ज्यावेळेस आपण एंटर करतो त्यामध्ये आपल्याला डायरेक्टली आपण ऑप्शन सिलेक्ट करायला दिलेला आहे. हे तुम्ही मालमत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की मालमत्ता कशी ॲड करायची. त्यामध्ये आपण एकदा शंभर मालमत्ता यावर्षी ॲड केल्या पर्टिक्युलर प्रकारानुसार आणि पुढच्या वर्षी जर या ती याचे तीन रेट चेंज झाले तर तुम्हाला सिम्पली यामध्ये रेट टाकायचे काय असतील ते. दोन हजार झाले खासचे, त्यानंतर साधारणचे हजार झाले, व्यावसायिकचे चोवीसशे रुपये झाले. या तीन व्हॅल्यू इथं चेंज करून तुम्ही सेव्ह केल्या तर पुढच्या वर्षी जी घर पाणीपट्टी जनरेट होणार आहे ती या नवीन रेटने जनरेट होणार आहे. तुम्हाला गरज नाही की तुम्ही पर्टिक्युलर मालमत्तामध्ये एडिट करून त्याचे रेट टाकायची. यामुळे तुमचं काय आहे की जी कामाची इफिशियन्सी आहे ती वाढणार आहे, जो तुम्हाला टाईम लागतो तो रिड्यूस होणार आहे आणि कमी वेळामध्ये तुम्ही पाणीपट्टी घरपट्टी जनरेट करू शकता. ठीक आहे. त्यानंतर पुढचं आहे आरोग्य कर, वीज कर. यामध्ये सेम तुम्हाला तीनशे स्क्वेअर फूटपर्यंत काय रेट आहेत ते तुम्हाला इथे रुपयांमध्ये टाकायचे. तीनशे ते सातशे करता काय आहेत आणि सातशे ते सातशेच्या वरती घेतो. आता सध्या आपण टाकूया दहा रुपये तीनशेपर्यंत, वीस रुपये तीनशे ते सातशे आणि पंचवीस रुपये सातशेपेक्षा जास्त. सेम वीज करायचं सेम. त्यानंतर तुम्हाला वर्ष सिलेक्ट करायचे आणि सेव्ह या बटनावर क्लिक करायचे. याने तुमचे जे काही रेट आहेत ते चेंज होतील किंवा असाईनही होतील. ठीक आहे. याप्रमाणे आपण जे काही करायचे दर आहेत ते इथे लावू शकतो. धन्यवाद.